नमस्कार मित्रांनो, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या कोर्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स कोर्स नक्की आहे तरी काय, यात काय काय समाविष्ट आहे, ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून कुणाला फायदा होईल, कसा फायदा होईल, हे सगळं मी या डेमो लेक्चरमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. जेणेकरून कोर्स खरेदी करायच्या आधी तुमची पूर्ण खात्री होईल की आपले पैसे वाया जाणार नाही आणि आपल्याला या कोर्सचा चांगला फायदा होईल. कोर्स तयार करत असताना माझ्या एक लक्षात आलं की खूप सारे असे वेगवेगळे ॲप्स आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे, जेथे तुम्हाला पेमेंट करावं लागणार आहे. म्हणजे तुम्हाला व्हिडिओ जनरेशनसाठी, ऑडिओ जनरेशनसाठी किंवा इतर कुठल्याही जनरेशनसाठी पेमेंट करावं लागणार आहे. पण त्यात असे काही टूल आहे की जे प्रीमियम आहे, म्हणजे आपल्याला अगदी काही लिमिटपर्यंत प्रोफेशनली ते पूर्णपणे फ्री वापरायला भेटणार आहे. मग मी असे मी हा कोर्स तयार करताना असेच टूल घेतले की जे तुम्हाला त्याचे पैसे द्यावे लागू नये. आणि त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला वाटलं की खरंच ह्या टूलचा आम्हाला खूप चांगला फायदा होतोय, या टूल्सच्या माध्यमातून आम्ही खूप सारे चांगले पैसे कमवतोय, तर ते तुम्ही परचेस पण करू शकता. परचेस करतानाही तुम्हाला पूर्ण पैसे पेड करायची गरज नाही. त्याच्यासाठी मी एक बायपास काढलेला आहे, तेही मी तुम्हाला कोर्सच्या शेवट सांगेल. तर आता आपण सुरुवात करतोय. ए I course नक्की काय आहे आणि हा कोर्स कोणासाठी उप-, उपयोगी आहे. तर मित्रांनो, हा जो ए I course आहे, हा कोर्स आहे आपला A I content creation course. म्हणजे यात आपण स्पेसिफिक आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने वेगवेगळे कॉन्टेंट कसे क्रिएट करायचे, मग ते स्क्रिप्ट रायटिंग असेल किंवा टेक्स्ट असेल किंवा कुठल्याही तुमच्या ॲडव्हर्टायझिंगसाठी, तुमच्या इमेज जनरेशनसाठी प्रॉम्प्ट क्रिएट करणं असेल, त्या प्रॉम्प्टमध्ये वेगवेगळी कोडिंग असेल ती क्रिएट करणं असेल, त्याच्यानंतर तुम्हाला इमेज जनरेशन करायचे असेल, प्रॉडक्ट जनरेशन करायचं असेल, असं वेगवेगळ्या गोष्टी आपण यात शिकवल्या. व्हिडिओमध्ये आपण अगदी सिनेमॅटिक व्हिडिओ कसे तयार करायचे, ॲडव्हर्टायझिंग व्हिडिओ कसे करायचे, हे सगळं आपण त्यात शिकवलंय. हे सगळं शिकवत असताना आपण मोस्टली फ्री टूल्स वापरलेत, जे तुम्ही फ्रीमध्ये त्याचं बेस्ट आउटपुट काढू शकता. त्यात आपला पहिला टूल आहे चॅट जीपीटी, जो तुम्ही सर्वजण वापरतात. पण तो प्रोफेशनली कसा वापरायचा, तुम्हाला अगदी प्रोफेशनल इंग्रजी येत नसली तरी तुम्ही त्याच्याकडून मराठीमध्ये कशा पद्धतीने प्रॉम्प्ट लिहू शकता ते सगळं आपण यात घेतलंय. इमेज जनरेशनसाठी आपण nano banana वापरतोय, जो सध्या फ्री आहे. ह्या टूलच्या माध्यमातून अगदी सहजपणे तुम्ही वेगवेगळे इमेज जनरेशन, प्रॉडक्ट क्रिएशन कसं करू शकता ते आपण शिकवतोय. त्यानंतर ऑडिओ जनरेशनसाठी आपण elevanlabs हा टूल वापरतोय. अगदी सुरुवातीचे खूप सारे क्रेडिट्स यात फ्री आहे, त्यामुळे तुम्ही सहजपणे हा टूल फ्रीमध्ये वापरू शकता. त्यानंतर व्हिडिओ जनरेशन साठी आपण गुगल फ्लो वापरतोय. एकदम एच डी क्वालिटीचं आणि सिनेमॅटिक तसेच प्रोफेशनल आउटपुट यात तुम्हाला मिळतं. इथे तुम्ही जर बघितलं तर मी प्रो परचेस केलेले, पण तुम्ही फ्रीमध्येही तुम्हाला क्रेडिट्स मिळतात. एकशे वीस क्रेडिट असतात. ती क्रेडिट्स परत अजून जास्त क्रेडिट कसे मिळवायचे त्याची आयडिया पण मी तुम्हाला या कोर्समध्ये देणार आहे. आणि त्या व्यतिरिक्त हे जे एक हजार क्रेडिट्स आहेत हे अगदी कमी खर्चात किंवा कमी पैशात कसे मिळवायचे, शिवाय गुगलचं नॅनो बनाना प्रो पण यात फ्री कसं मिळवायचं ते पण मी कोर्सच्या शेवटी सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण डेमो लेक्चरला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला आयडिया देतोय की हा कोर्स कोणासाठी. हा कोर्स कॉन्टेंट क्रिएशनची इच्छा असणारी, आवड असणारी सगळ्या व्यक्तींसाठी हा कोर्स आहे. पण त्या व्यतिरिक्त स्पेसिफिक बिझनेस ऑनर, ज्यांना त्यांच्या बिझनेसमध्ये वेगवेगळे ग्राफिक्स असतील, व्हिडिओज असतील, ऑडिओज असतील क्रिएट करण्यासाठी त्यांना ह्या कोर्सचा खूप उपयोग होणार आहे. त्यानंतर ग्राफिक डिझायनर. ग्राफिक डिझायनर मित्रांनो, आता फक्त फोटोशॉप, इलुस्ट्रेटर, कोरल वरती डिपेंड राहून चालणार नाही. आता ए I generation तुम्हाला जमलं पाहिजे. अगदी छोटे छोटे यूज करून तुम्ही तुमचा प्रचंड वेळ वाचवू शकता. शिवाय तुमच्या क्रिएशन मध्ये प्रचंड प्रीमियमनेस आणि अट्रॅक्टिव्हनेस, प्रोफेशनलिझम ह्या ए आय कोर्समुळे येणार आहे. त्या व्यतिरिक्त व्हिडिओ एडिटर, तुम्ही आजकाल बघताय की ए आय वापरून केलेल्या व्हिडिओजला किती प्रचंड मागणी आहे. पूर्वी ए I video पूर्वी ए I tool नसताना अगदी खूप महागडे सॉफ्टवेअर्स आपल्याला वापरावे लागायचे किंवा अगदी एका एका सेकंदाचे पैसे आपल्याला पे पे करावे लागायचे, सी जी ऍडव्हर्टायझिंग असेल, आफ्टर इफेक्टचं काम असेल यासाठी. मात्र आता ते सगळं काम तुम्ही फक्त काही प्रॉम्प्ट वापरून करणार आहे. मी त्याचं प्रॅक्टिकल तुम्हाला दाखवणार आहे. असं व्हिडिओ एडिटरसाठी सुद्धा प्रचंड महत्वाचा हा टूल असणार आहे, हा कोर्स असणार आहे. त्यानंतर इन्फ्लुएन्सर असतील किंवा युट्यूब क्रिएटर असतील, युट्यूबर असतील, त्यांना त्यांचं कॉन्टेंट अजून अट्रॅक्टिव्ह, I catchy तसेच एंगेजिंग बनवण्यासाठी ह्या टूलचा खूप फायदा होणार आहे. तर ते कशा पद्धतीने ती मी तुम्हाला यात शिकवणार आहे. तर ह्या लोकांना त्याचा सगळ्यात जास्त फायदा आहे. तर या सर्वांना त्याचा सगळ्यात जास्त फायदा आहे. त्यामुळे ह्या कोर्सला तुम्ही नक्की ऍडमिशन घ्या. आता या कोर्सचं वैशिष्ट्य काय आहे? तर या कोर्समध्ये तुम्हाला जे टूल्स आपण घेतोय ते सगळे प्रीमियम टूल आहे. याच्यासाठी परत वेगळं काही परचेस करायची गरज नाही. कोर्स परचेस केला तेवढं इनफ आहे. तुम्हाला जर वाटलं की कोर्स चांगल्या प्रकारे शिकून अजून मला पैसे कमवायचे किंवा माझ्याच बिझनेसमध्ये, व्यवसायामध्ये याचं युटिलायझेशन करायचं आणि त्याच्यासाठी मला पेड टूल घ्यायचे, तर ते पेड टूल्स त्यावेळेस तुम्ही घेऊ शकता. सध्या कोर्स शिकण्यासाठी तुम्हाला इतर कुठले वेगळे पैसे द्यायचे किंवा चार्जेस द्यायचे किंवा वेगळे पेड टूल घ्यायची गरज नाही. त्यानंतर कोर्स आपला रेकॉर्डेड आहे. रेकॉर्डेड असल्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेत कधीही शिकू शकता. शिवाय जे काही नवीन अपडेशन्स येणार आहे ते कोर्समध्ये पूर्णपणे फ्री आहे, त्याच्यासाठी कुठलेही वेगळे चार्जेस घेतले जाणार नाही. हा कोर्स तुम्ही आपल्या ऑनलाईन शिकूया ह्या ऍपमध्ये ऑफलाईन डाउनलोड करून घेऊ शकता. त्यामुळे प्रत्येक वेळेस तुम्हाला इंटरनेट कनेक्टिव्हिटीची गरज नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट, या कोर्स सोबत मी तुम्हाला एकदम महत्वाचे शंभर ए I tools, त्या व्यतिरिक्त एक हजार free I M P prompts देणार आहे, जे पूर्णपणे तुम्हाला मोफत आहे आणि तुमच्या खूप उपयोगाची. तुम्ही ते तुमच्या क्रिएशनमध्ये कधी वापरू शकता सहजपणे. अगदी संपूर्ण कोर्स सहज सोप्या मराठी भाषेत घेतलाय, त्यामुळे तुम्हाला कुठे असं वाटणार नाही की खूप अवघड आहे, मला जमणार नाही, असं अजिबात वाटणार नाही. डेमो लेक्चर बघूनच तुम्हाला तो कॉन्फिडन्स येऊन जाईल. शिवाय ट्वेंटी फोर आवर तुम्हाला व्हॉट्सअप सपोर्ट असणार आहे. कोर्स शिकत असताना काही अडचण आली तर तुम्ही वेळोवेळी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून मार्गदर्शन घेऊ शकता किंवा व्हॉट्सअपच्या मा-, माध्यमातून तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता. तर आता मेन कोर्सला मी सुरुवात करतोय. आता हे बघा मित्रांनो, असं समजा की तुम्हाला इंग्रजी येत नाही, तुम्ही मराठीमध्ये हा कोर्स करताय, तर मी सुद्धा तुमच्या सहज सोप्या मराठी भाषेत हा कोर्स मी कंडक्ट करतोय. आता इथं आपल्याला प्रॉम्प्ट क्रिएट करायची. प्रॉम्प्ट म्हणजे काय की एक व्यवस्थित आणि मुद्देसूद सूचनांचा संच, जेणेकरून मशीन किंवा ए I tool तुम्हाला परफेक्ट आउटपुट देईल. समजा सहज सोप्या भाषेत जर सांगायचं ठरलं तर मी तुम्हाला एका दुसऱ्या रूममधून एक ग्लास भरून आणायला सांगतोय, पण मी जर असं सांगितलं की रूममधून ग्ला-, ग्लास भरून आण, तर ही अर्धवट सूचना झाली. ओके, जर मी असं सांगितलं की दोन नंबरच्या रूममध्ये पाण्याची बॉटल ठेवलेली आहे, तिथं ग्लास पण ठेवलेला आहे, तो ग्लास घे, त्यात अर्धा ग्लास भरून पाण्याची पाणी घेऊन ये, जेणेकरून आणताना पाणी सांडणार नाही, आणि आणून टेबलवरती ठेव, मी माझ्या वेळेत ते पाणी पिईल. असं जर सांगितलं तर तुम्हाला पूर्ण आयडिया येईल कोणत्या, मग नंतर तुम्ही मला प्रश्न विचारणार नाही कोणत्या रूममध्ये जायचंय, काय करायचंय, अशा पद्धतीने. तर ह्या सूचनांचा संच सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने द्यायचा आहे. तर अगदी सहज सोप्या मराठी भाषेत मी एक सूचना टाईप करतोय एका इमेज जनरेशनसाठी. बघा, मला एक इमेज करायची आहे. आता त्यासाठी मी कोणता टूल वापरणार आहे, तर त्यासाठी मी वापरतोय nano banana. त्यासाठी मी nano banana टूल वापरणार आहे. ह्या इमेजमध्ये मला एका ग्राफिक डिझायनरची या डिझाय ह्या इमेजमध्ये मला एक इंडियन ग्राफिक डिझायनर ग्राफिक डिझाईनचं काम त्याच्या लॅपटॉपवरती करतोय असे चित्र दाखवायचे आहे. आता या इमेजचा टाईप तुम्हाला कसा पाहिजे, रिअलिस्टिक. तर हे काही शब्द असतात, ते अजून इन डेप्थ मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर आता सिम्पल चॅट जीपीटी कडूनच तुम्ही प्रॉम्प्ट तयार करून घेताय, तर मला यासाठी प्रोफेशनल प्रॉम्प्ट करून द्या. चॅट जीपीटी तुम्हाला अगदी एका सेकंदात प्रोफेशनल प्रॉम्प्ट करून देईल. एवढं सोपं आहे. हे बघा, ही प्रॉम्प्ट आपल्याला आली. शिवाय तुम्ही मी याला थोडंसं ट्रेन केलेलं आहे की निगेटिव्ह प्रॉम्प्ट, पण तुम्ही जर सहजपणे फक्त जर तुमच्या ह्याच्यात निगेटिव्ह प्रॉम्प्ट नाही आली तर तुम्ही सहजपणे टाकू शकता निगेटिव्ह प्रॉम्प्ट कशी हवी. त्यानंतर मी ही प्रॉम्प्ट कॉपी केली आणि इथं आलो जेमिनीवरती. इथून मी टूल सिलेक्ट केला. Gemini dot Google dot com वरती गेल्यानंतर ही विंडो ओपन होईल. इथून तुम्हाला क्रिएट इमेज हे सिलेक्ट करायचे, फ्री आहे पूर्णपणे. इथे तुम्हाला तुमची प्रॉम्प्ट पेस्ट करायची. तर तुम्ही बघू शकता अगदी काही सेकंदात तुमची इमेज, अगदी काही सेकंदात एकदम प्रोफेशनल तुमची इमेज तयार होईल. तर अशा पद्धतीने यात रिव्हर्स प्रॉम्प्टिंग आहे. म्हणजे काय की फॉर एक्झाम्पल तुम्ही इथे बघताय, फॉर एक्झाम्पल फॉर एक्झाम्पल तुम्ही इंटरनेटवरती ही इमेज बघितली, ओके, आणि तुम्हाला तुमच्या प्रॉडक्टसाठी सेम टू सेम अशी इमेज करून हवी, तर अशा याची प्रॉम्प्ट कशी तयार करायची ते पण आपण यात शिकवलं आहे. ते पण मी तुम्हाला इथे दाखवतो. तुम्ही बघू शकता ही माझी साधी इमेज आहे, ही साधी इमेज आहे आणि ह्या इमेजमधून आपण अगदी फक्त एक मिनिटाच्या आत सेम टू सेम ती जी तुम्ही इमेज बघितली तशी प्रोफेशनल इमेज केलेली, तर ते सुद्धा आपण या कोर्समध्ये घेणार आहोत. त्यानंतर तुम्ही बघू शकता, हे बघा, आपण जी प्रॉम्प्ट दिली होती ती प्रॉम्प्ट वापरून हा फोटो तयार झाला. हा फोटो जर तुम्ही डाउनलोड केला तर पूर्ण full H D four K क्वालिटीचा फोटो तुम्हाला इथं बघायला मिळेल. आणि जसं जसं nano banana जनरेटिव्ह आहे ते जसं जसं ॲडॉप्ट करत आहे तशा तशा खूप साऱ्या गोष्टी अगदी इन डिटेल्स त्यात तुम्हाला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो आपण शिकणार आहोत, इथे एकदा पुढच्या टूलकडे जायच्या अगोदर मी तुम्हाला इथं ही इमेज दाखवतो. हे बघा, इतकं स्किन टेक्स्चर वगैरे तुम्हाला कुठे वाटणार नाही की ही आर्टिफिशियल इमेज आहे, इतकी रिअलिस्टिक इमेज आपल्याला त्याने करून दिले. तर अशा इमेजेस तुम्ही याच्याकडून करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला या टूलमध्ये जेणेकरून तुम्हाला तुमच्या प्रोफेशनल स्किलमध्ये अजून अपडेशन्स आणता येईल, प्रो लेवल गाठता येईल. त्यानंतर आपण शिकतोय ऑडिओ जनरेशन. आता ऑडिओ जनरेशनमध्ये आपण वापरतोय elevanlabs. तर त्यात तुम्ही यात आपण शिकवणार आहे टेक्स्ट टू स्पीच, म्हणजे टाईप करून स्पीच कसं करायचं, त्यानंतर व्हॉइस चेंज कसं करायचं, साऊंड इफेक्ट्स कसे करायचे, तुमचा आवाज तुम्ही रेकॉर्ड केलेला आवाज एकदम नॉईज आहे त्यात, तर तो नॉईज कसा काढायचा, ते सगळं आपण यात शिकणार आहोत. तर मी इथं जातोय टेक्स्ट टू स्पीच. इथं मी तुम्हाला समोर दिसते टाईप केलेलं, तर इथं तुम्हाला क्रेडिट्स मिळतात. हे पाच हजार क्रेडिट्स तुम्हाला फ्री मिळतात, जे इनफ आहे. आता इथून तुम्हाला वेगवेगळे ऑडिओ इथून तुम्ही सर्च करू शकता आणि ते ऑडिओ तुम्ही यूज करू शकता. तर मी हा हिंदी ऑडिओ यूज करतोय कनिका,
कई कहानियां सुनी होंगी आपने, लेकिन मेरी आवाज से कही गई कहानी बस सीधे दिल तक जाती।
ओके. आणि इथं तुम्ही टाईप केलेलं आहे सगळं. तर हे जे आहे टाईप केलेलं, याच्यावरती आपल्याला इथं जनरेट स्पीच वरती क्लिक करायचंय फक्त. तर हे एकदम प्रॉपर तुम्हाला शिकवलं जाणार आहे की एका सेकंद
शुद्धता, स्वाद और सेहत का परफेक्ट संगम। माला ड्राई प्रीमियम काजू, बादाम, अंजीर, पिस्ता सीधे आपके दरवाजे। गिफ्ट पैक भी उपलब्ध, त्योहारों और खास मौकों। तेज और सुरक्षित होम। आज ही ऑर्डर करें, ताजगी की गारंटी।
एका सेकंदात तुमच्यासाठी प्रोफेशनल ऑडिओ जनरेट झालाय. पूर्वी मी जेव्हा ऑडिओ दुसरीकडून करून घ्यायचो तरी तीस तीस सेकंदासाठी मी एक एक हजार रुपये पेड केलेले. आज तुम्हाला एक पैसाही पेड करावा लागणार नाही. तर हे अजून आपल्या मराठी भाषेत कसं करायचं ते आपण यात शिकवणार आहे. तर मराठी भाषेचे मी तुम्हाला इथं टाईप करून दाखवतो. हे बघा, नमस्कार मित्रांनो, ए आयच्या कोर्समध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत. हे आपण आता ए I tool कडून तयार करून घेणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, ए आयच्या कोर्समध्ये
आता इथे जे मॉडेल आहे ते आहे इंग्लिश, ते आपल्याला चेंज करायचंय. इथे मी टाकतोय मराठी.
नमस्ते। आवाज़ साफ, सहज और भरोसेमंद है, जो कहानियों, विज्ञापनों और नैरेशन के लिए एकदम उपयुक्त है।
मी कनिकाचा व्हॉइस घेतोय किंवा ठीक आहे, सेतूचा आवाज आपण इथे ठेवूया आणि रिजनरेट करतोय.
नमस्कार मित्रांनो, ए आयच्या कोर्समध्ये सगळ्या
इथे आपण इथे आपण माय व्हॉइसेस करूया.
व्हॉइसमध्ये जाऊया.
इथे मी हा व्हॉइस सिलेक्ट करतो आणि आता इथे कनिकाचा आवाज सिलेक्ट झालेला आहे. तर इथे मी जनरेट स्पीच वरती क्लिक करतो.
नमस्कार मित्रांनो, ए आय च्या कोर्समध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत.
ओके, अशा पद्धतीने आपण हे कॉन्टेंट क्रिएट करू शकतो. आता इथं सगळ्यांचे स्वागत, तर यालाही आपण मॉड्यूल करू शकतो. ते कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवतो. इथे परत एकदा रिजनरेट करूया.
नमस्कार मित्रांनो, ए आय च्या कोर्समध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत.
तर आपण परत एकदा व्हॉइसमध्ये जाऊया. इथे मी सर्च करतोय मराठी.
नमस्कार मित्रांनो, ए आयच्या कोर्समध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत.
नमस्कार मित्रांनो, ए आयच्या कोर्समध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत.
हे काहीच नको घेऊ, फक्त ते हिंदीपर्यंत जेवढं झालेले तेवढंच घेऊया. त्यानंतर आपण शिकतोय व्हिडिओ जनरेशन. तर व्हिडिओ जनरेशनमध्ये आपण गुगल फ्लोचा वापर करणार आहोत. इथे समजा तुम्ही न्यू प्रोजेक्टवरती आलात, तुम्हाला एक व्हिडिओ जनरेट करायचा आहे आणि तो इथं तुम्ही टेक्स्टपासून करू शकता, फ्रेम टू व्हिडिओ करू शकता, इन्ग्रेडियंट्स टू व्हिडिओ करू शकता किंवा इथं इमेज जनरेट करून पण व्हिडिओ करू शकता. मी तुम्हाला तुमच्याच फोटोला जिवंत करून दाखवणार आहे. इथे मी काय करतोय, नॅनो बनानावरती आलो. इथे आपण एक प्रॉम्प्ट क्रिएट करूया. त्यासाठी आपण इथे इमेज ऍड करूया. ही क्रिएट सॉरी इथे तुम्ही क्लिक केलं, तुमच्या कम्प्युटरवर असलेली एखादी इमेज घेतली. ह्याच जी इमेज आपण क्रिएट केलेली आहे तोच व्हिडिओ आपल्याला करायचा आहे. मला ह्या इमेज मध्ये असलेली व्यक्ती लॅपटॉपवर प्रोफेशनली काम करताना दाखवायची आहे, रिअलिस्टिक वे. एका ओळीची मला ज्या शब्दात येते त्या शब्दात प्रॉम्प्ट दिली. तुम्ही मराठीत टायपिंग करत असताना जर इन डिटेल दिली तर अजून प्रोफेशनल आउटपुट येईल. तर मी ही प्रॉम्प्ट याच्याकडून घेतोय. हे बघा, निगेटिव्ह प्रॉम्प्ट दिली, त्यानंतर तुमची प्रोफेशनल प्रॉम्प्ट दिली. ओके, तुम्हाला ही प्रॉम्प्ट कॉपी करायची आहे आणि इथं गुगल फ्लो वरती यायचंय. इथं आपल्याला टेक्स्ट टू व्हिडिओ पण आपण करू शकतो आणि फ्रेम टू व्हिडिओ पण करू शकतो. आता तुम्हाला असं समजा की तुमच्या स्वतःची व्हिडिओ करायची तर तुमची स्वतःची इमेज तुम्हाला इथून अपलोड करावं लागेल. ही इमेज आपण अपलोड करूया. व्हिडिओ जो आहे तुम्हाला लँडस्केप करायचा आहे, त्याला व्यवस्थित क्रॉप करून घेतलं. खालून वरून जी ब्लँक जागा सुटत होती ती मी काढून टाकली, क्रॉप अँड सेव्ह केलं. त्यानंतर तुम्हाला इथे तुमची प्रॉम्प्ट पेस्ट करायची आहे, त्याच्या पुढे एक स्पेस द्यायचा आहे आणि खाली जी निगेटिव्ह प्रॉम्प्ट होती ती आता आपल्याला कॉपी पेस्ट करायची. याने काय होईल, निगेटिव्ह प्रॉम्प्ट कशासाठी असते, निगेटिव्ह प्रॉम्प्ट कशासाठी असते की निगेटिव्ह प्रॉम्प्ट कशासाठी असते, तुमचं जे व्हिडिओ जनरेशन होताना जे चुकीचे आउटपुट्स वगैरे येतात ते ते रिमूव्ह करते. तर इथे फक्त तुम्हाला गो करायचंय. अशा पद्धतीने तुम्ही सहजपणे हे व्हिडिओ जनरेट करू शकता. आता हे व्हिडिओ जनरेट करत असताना नुसतं एवढंच पुरेसं नाहीये, तर यात जर तुम्ही जेसन प्रॉम्प्ट वापरली तर तुमचा व्हिडिओ अजून प्युअरली रिअलिस्टिक आउटपुट देईल. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला असं बोलताना दाखवायचंय, नमस्कार मी ज्ञानेश्वर काशीद आणि आज आपण शिकणार आहोत ग्राफिक डिझाईन मधील इमेज कंपोजिटिंग, असं जर तुम्हाला व्हिडिओमध्ये बोलताना दाखवायचंय तर तो फक्त एवढी प्रॉम्प्ट पेस्ट करून होत नाही, त्यासाठी आपल्याला जेसन प्रॉम्प्ट करावी लागते. आणि ती जेसन प्रॉम्प्ट कशी करायची अगदी झिरो सेकंदात तुम्हाला आपल्या लेक्चरमध्ये शिकवलं शिकवलं गेलेलं आहे. म्हणजे कुठलंही अवघड याच्यात नाहीये, सहजपणे तुम्ही यात शिकू शकता. तेही आपल्या लेक्चरमध्ये इन्क्लूड आहे. अगदी एक मिनिटाच्या आत तुमचा व्हिडिओ रेडी होईल. या व्यतिरिक्त अनेक महत्वाचे टूल्स आपण यात शिकवणार आहोत. त्यापैकी एक आहे, तुम्ही कायम बघता पिक्सवर्स. तर यामध्ये एकदम रेडी टू यूज टेम्पलेट्स आहेत. ते टेम्पलेट्स कसे यूज करायचे, समजा जुने फोटो आहेत त्यांना हलताना वगैरे कसं दाखवायचं. त्यानंतर अनेक ऍड मॅजिक्स आहेत, म्हणजे वेगवेगळे ह्या ऍड्स आहेत, ह्या वन क्लिक कशा करायच्या तुमचं प्रॉडक्ट वापरून, हे सगळं आपण यात शिकवणार आहे. समजा ही गाडी तुमची अशी फिरते किंवा हे प्रॉडक्ट तुमचं बलूनने वरती येते, इथं तुमची पाणी बॉटल ठेवली आणि ती अशी हलते, अगदी एका सेकंदात हे सगळं तुम्हाला, हा ट्रक जातोय, हे सगळंच्या सगळं तुम्हाला अगदी एका एका सेकंदात कसं करायचं ते सगळं या कोर्समध्ये शिकवलं जाणार आहे. त्यामुळे हा कोर्स नक्की घ्या आणि ज्यांना कुणाला याचा यूज होणार आहे अशा लोकांपर्यंतही हा कोर्स पोहोचवा. अगदी आपल्या मराठी उद्योजकांचे पैसे वाचले पाहिजे, आपल्या graphic designer, video editor, content creator लोकांचं काम अजून अट्रॅक्टिव्ह झालं पाहिजे, त्यांना चार पैसे जास्तीचे भेटले पाहिजे. हा माझा एकदम साधा सरळ हेतू आहे ह्या कोर्स करण्यामागे. ह्या कोर्समध्ये आपण चॅट जीपीटीच्या मदतीने रेग्युलर प्रॉम्प्ट असेल, निगेटिव्ह प्रॉम्प्ट असेल, रिव्हर्स प्रॉम्प्ट असेल, प्रॉम्प्ट कोड असेल, हे सगळं शिकवणार आहोत. इमेज क्रिएशन आपण nano banana वापरून करतोय, त्यामध्ये आपण product photography, model photography, image manipulation, digital painting, image compositing, professional thumbnail creation, logo design, three D mockup, film poster, wedding invitation, online image editing ह्या सगळ्या गोष्टी शिकणार आहोत. अगदी त्यानंतर आपण ऑडिओ क्रिएशन मध्ये इलेव्हन लॅबच्या मदतीने व्हॉइस क्रिएशन शिकणार आहोत, व्हॉइस चेंजर शिकणार आहोत, नॉईज रिडक्शन शिकणार आहोत, साऊंड इफेक्ट्स शिकणार आहोत. म्हणजे तुमचा कितीही नॉईजी तुम्ही ऑडिओ रेकॉर्ड केला तर त्याचा नॉईज एका क्लिकमध्ये कसं काढायचा ते आपण यात शिकणार आहोत. व्हिडिओ क्रिएशन मध्ये आपण गुगल फ्लो टूल वापरतोय जो की फ्री आहे, त्याचे क्रेडिट्स वगैरे कसे वाढवायचे ते पण आपण यात शिकणार आहोत. सिनेमॅटिक व्हिडिओ क्रिएशन शिकणार आहोत, सीजीआय ऍडव्हर्टायझिंग शिकणार आहोत, प्रॉडक्ट ॲनिमेशन शिकणार आहोत, V F X, dialogue video creation शिकणार आहोत. असं सगळं आपण ह्या कोर्समध्ये शिकणार आहोत. आणि समजा तुम्हाला जर वाटलं की मला आता खूप चांगल्या पद्धतीने कोर्स यायला लागलाय, यातले टूल वापरता यायला लागलेत, मला याचे थ्रू पैसे कमवायचे, मला हे टूल्स परचेस करायचे, तर ते डायरेक्टली इथं जर तुम्ही बघितलं तर सबस्क्रिप्शन जे आहे इथे हे डॉलरमध्ये कॉस्टिंग आहे, म्हणजे दहा डॉलर म्हणजे अगदी हजार रुपयापासून. तर ही कॉस्टिंग पण अगदी कमी पैशात कशी करायची, म्हणजे इथं दहा डॉलरच्या ऐवजी त्याच्यापेक्षा कमी पैसे कसे करायचे त्याचा बायपास पण मी ह्या कोर्समध्ये शिकवणार आहे. त्यामुळे नक्की हा कोर्स जॉईन करा आणि तुमचा तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये, तुमच्या स्किलमध्ये, तुमच्या सर्व्हिसेसमध्ये अजून प्रो लेवल गाठा. धन्यवाद. कोर्स खरेदी करण्याची प्रोसेस एकदम सोपी आहे. गुगल प्ले स्टोअरवरून किंवा ॲप स्टोअरवरून किंवा वेबसाईटवरून आपले ॲप डाउनलोड करू शकता. ऑनलाईन शिकूया नावाचे आपले ॲप आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे तुमचा मोबाईल नंबर वापरून. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला जो कोर्स घ्यायचा आहे त्या कोर्सवरती क्लिक करून परचेस करायचं आहे आणि तुमच्या वेळेत कधीही शिकायला सुरुवात करायची. तिथं परचेस केल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक सगळे व्हिडिओ दिसतील. इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही कोर्स परचेस करू शकता. आपण एक हजार प्रॉम्प्ट आणि टूल्सची यादी देतोय, ती तुम्हाला तिथंच मिळून जाईल. ती तुम्ही डाउनलोड पण करून घेऊ शकता. तर मित्रांनो, वेळ वाया घालू नका, आजच आपला कोर्स खरेदी करा. धन्यवाद.